श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 28, आईची काशीयात्रा, त्यातील पुढील भाग. एकदा एक म्हातारे वेदांती शास्त्रीबुवा सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास श्री महाराजांच्याकडे वाद घालण्यासाठी आले. शास्त्रीबुवा चांगले शास्त्र पढलेले असून फार कर्मठ होते. त्यांच्या घरी अग्निहोत्र असे. काशीमध्ये कोणीही भक्तिमार्गी साधू आला की त्याच्याशी ते वाद करायला जात आणि वेदांतातले अनादिकूट प्रश्न त्याला विचारून त्याची फजिती करीत. शास्त्रीबुवा आले तेव्हा श्री महाराज आईला स्नानाला नेण्याच्या तयारीमध्ये होते. पण शास्त्रीबुवांना पाहून ते तसेच बसले आणि बोलण्यास सुरुवात झाली. 3 तासापर्यंत निरनिराळ्या प्रश्नांवर काथ्याकूट झाला. शेवटी भगवंत जर पूर्ण आहे तर त्याला हे जगत उत्पन्न करण्याची जरूर काय, या प्रश्नावर वाद सुरू झाला. श्री महाराजांनी त्यांना अनेक रीतीने समजावून सांगितले तरी त्याचे समाधान होईना. दुपारचे 12 वाजून गेल्यामुळे जेवण तयार झाले व मंडळी घाई करू लागली. त्यामुळे तो चिडला आणि श्री महाराजांना म्हणाला, काय वाटेल ते हो, माझे समाधान झाल्याशिवाय मी उठणार नाही. श्री महाराज म्हणाले, तुमचे समाधान केल्याशिवाय मी पण अन्न घेणार नाही. शास्त्रीबुवांनी आपला प्रश्न पुन्हा मांडला, भगवंत हा केवढा पुराण पुरुष आहे, मायेबरोबर त्याची लीला कशी? त्यावर श्री महाराज चटकन बोलले, म्हाताऱ्या शास्त्रीबुवाची चौथ्या तरुण बायकोशी जशी. हे शब्द ऐकल्याबरोबर शास्त्रीबुवांचा चेहरा बघण्यासारखा झाला आणि समजले मला समजले म्हणून त्यांनी लगेच आपला मुक्काम हलवला. एके दिवशी सकाळी दवंडी पिटवून काशीतील सर्व भिकाऱ्यांना श्री महाराजांनी दुपारी 12 वाजता जेवायला बोलवले. घरात सामान किती शिल्लक आहे म्हणून चौकशी केली तेव्हा 1 शेर तांदूळ व अर्धा शेर डाळ आहे असे समजले. श्री महाराज बोलले, आज माझ्याजवळ एकही पैसा शिल्लक नाही, मी कोणाचे उसने घेणार नाही. एवढ्या अन्नात जितके भिकारी जेवतील तितके जेवू देत, मी काय करणार? आईने पुष्कळ समजून घालण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी ऐकले नाही. 11 वाजण्याच्या सुमारास 1 शेर तांदळाचा भात आणि अर्धा शेर डाळीची आमटी तयार झाली. श्री महाराजांनी तो भात एका परातीत ओतायला सांगून त्यावर रामाचे तीर्थ शिंपडले व आपली छाटी झाकण घातली. तसेच आमटीतही तीर्थ टाकले. 12 वाजेपासून भिकारी जेवायला येऊ लागले. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत जेवणे चालली होती. जवळजवळ 1000-1200 भिकारी जेवून गेले. सगळे झाल्यावर श्री महाराज स्वयंपाकघरात आले व किती अन्न शिल्लक आहे याची चौकशी करू लागले. छाटी काढून पाहता 1 शेर तांदळाचा भात व अर्धा शेर डाळीची आमटी शिल्लक आहे असे आढळले.
रामाने आज माझी लाज राखली असे बोलून ते बाहेर गेले. शांताश्रम स्वामी त्यावेळी काशीमध्येच असल्याने श्री महाराजांना लगेच भेटले व दोघे बरोबर राहू लागले. स्वामी मोठे तपस्वी. काशीमध्ये 12 वर्ष मौन धरून त्यांनी 13 कोटी रामनामाचा संकल्प पूर्ण केला होता. त्यांचे भजन इतके रसाळ असे की ते भजन करू लागले म्हणजे रामाची मूर्ती डोलत असे. श्री महाराजांचे त्यांच्यावर व त्यांचे श्री महाराजांच्यावर फार प्रेम असे. स्वामींनी श्री महाराजांना एकदा असा प्रश्न केला की महाराज, सर्व भारतवर्षातून इतके लोक काशीला येतात आणि गंगेत स्नान करतात, मग ते पावन का होत नाहीत? श्री महाराज म्हणाले, याला कारण खरी भावना नाही. शांताश्रमांना पटेना. ते बोलले, हे लोक इतका पैसा खर्च करून आणि इतके कष्ट करून सोसून इथे येतात, तेव्हा खरी भावना असल्या वाचून कसे येतील? श्री महाराज म्हणाले, लवकरच दाखवीन. 4 दिवस गेल्यावर त्यांनी एक युक्ती योजली. शांताश्रमांच्या हातापायाला चिंध्या गुंडाळून त्यांना महारोग्याचे रूप दिले आणि ज्या ठिकाणी पुष्कळ लोक गंगेत स्नानाला उतरत होते अशा घाटावर त्यांना नेऊन बसवले. श्री महाराज स्वतः बैराग्याचा वेश करून त्यांच्या बाजूला उभे राहिले. स्नान करून जाणारे यात्रेकरू कोणी पैसा कोणी आणा समोर टाकून जात. काही वेळाने बरीच मंडळी जमली. तेव्हा श्री महाराजांनी बोलण्यास आरंभ केला. ते म्हणाले, लोक हो ऐका, हा महारोगी माझा भाऊ आहे. गेल्या वर्षी आम्ही येथे आलो. आम्ही दोघांनी विश्वेश्वराची फार मनापासून सेवा केली. तेव्हा त्याने प्रसन्न होऊन आम्हाला एक वर दिला. तो असा की या गंगेमध्ये स्नान केल्यावर आपले पाप नाहीसे झाले आणि आपण शुद्ध झालो अशी भावना ज्या यात्रेकरूची आहे त्याने तुला एकदा आलिंगन दिले तर तुझा रोग नाहीसा होईल. आपण इतके जण यात्रेकरू आहात, कोणीतरी माझ्या भावावर एवढा उपकार करावा. हे बोलणे ऐकून त्या गर्दीतील 8-10 लोक पुढे सरसावले. पण एवढ्यात श्री महाराज त्यांना थांबवून बोलले, हां हां, जरा थांबा, सगळे नीट ऐकून घ्या. विश्वेश्वराने पुढे असेही सांगितले की जो यात्रेकरू याला आलिंगन देईल त्याला तो रोग लागेल, पण त्याने पुन्हा गंगेत स्नान केले म्हणजे त्याची भावना शुद्ध असल्यामुळे त्याचाही रोग नाहीसा होईल. असे सांगितल्याबरोबर पुढे आलेले नव्हे तर इतर सर्वजण देखील मागच्या पावलीच पसार झाले. इतक्यात ही गर्दी पाहून एक तरुण शेतकरी तेथे आला व काय प्रकार आहे म्हणून चौकशी करू लागला. श्री महाराजांनी त्याला सर्व समजावून सांगितले. जास्त विचार न करता त्याने मोठ्या निष्ठेने शांताश्रमांना आलिंगन दिले आणि त्यानंतर लगेच श्री महाराजांनी आपण होऊन त्याला आलिंगन दिले. श्री महाराज बोलले, बाळ, तुझी काशी यात्रा खरी फळाला आली, तुझे जन्माचे कल्याण झाले असे खात्रीने समज. स्वामींना सगळ्या प्रसंगाचा अर्थ आपोआपच कळला. तो मुलगा कर्नाटकामधील असून नंतर एकदा गोंदवल्यास येऊन श्री महाराजांचे दर्शन घेऊन गेला.
काही दिवसांनी काशीमध्ये महामारीची साथ सुरू झाली. गंगेचे पाणी खराब झाले आणि लोक पटापट मरू लागले. एक दिवस श्री महाराज रस्त्यातून चालले असता एके ठिकाणी बरीच गर्दी जमलेली दिसली. काय प्रकार आहे म्हणून चौकशी करता असे कळले की एक भिकारीण महामारीने अशक्तपणा येऊन मेल्याप्रमाणे पडली होती. तिचे तान्हे मूल तिच्या शेजारी बसून रडून गोंधळ करीत होते. ते आईला प्यायला मागत होते. महामारीच्या भीतीने कोणी मनुष्य त्या बाईजवळ जाण्यास धजत नव्हता. ते करुण दृश्य पाहून श्री महाराजांचे अंतःकरण कळवळले. त्यांनी त्या मुलाला कडेवर घेतले आणि लोकांना बोलले, छे छे, ही बाई मेली नाही, अशक्तपणामुळे तिला झीट आली आहे. तिला लवकर रामाचे तीर्थ पाजा, म्हणजे ती शुद्धीवर येईल. श्री महाराजांनी थोडेसे तीर्थ तिच्या अंगावर शिंपडले आणि बरेच तिच्या तोंडामध्ये घातले. 5 मिनिटांनी ती भिकारीण सावध झाली व उठून बसली. श्री महाराज तिला म्हणाले, बाई, तुझे मूल रडते आहे, त्याला दूध पाज आणि सुखाने आपल्या घरी जा. असे बोलून त्यांनी तिला एक वस्त्र व एक रुपया दिला. भिकारणीने श्री महाराजांना नमस्कार केला व मुलाला कडेवर घेऊन ती निघून गेली. श्री महाराजांना अमुक एका वस्तूची सवय होती असे सांगता येणार नाही, परंतु कोणी काही दिल्यास सहसा त्याचा अव्हेर ते करीत नसत. कोणी दिले तर ते पान खात, कोणी दिली तर सुपारी खात, तंबाखू दिली तर ती देखील कधी कधी खात असत. परंतु लोकसुद्धा कित्येक वेळा मर्यादेच्या बाहेर जात. एकदा आईसकट सर्व मंडळी गंगेमध्ये स्नानास उतरली होती. श्री महाराज पुष्कळांना स्वतः आपल्या हाताने स्नान घालीत होते. इतक्यात एका गृहस्थाने चुना लावून चोळून तयार केलेली तंबाखू त्यांच्या हातावर ठेवली. श्री महाराजांनी ती घेतली आणि गंगार्पणमस्तू असे म्हणून गंगेमध्ये सोडून दिली. तो गृहस्थ अगदी खजील झाला. तेव्हा ते त्याला म्हणाले, काशीला आले म्हणजे काहीतरी पदार्थ सोडायचा असतो ना, म्हणून ही तंबाखू मी सोडली, तुम्ही देखील तेच करा. त्यानंतर श्री महाराजांनी तशी तंबाखू पुन्हा खाल्ली नाही आणि त्याने पण पुन्हा तंबाखू खाल्ली नाही. पुढे आहे आईचे निर्याण, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.